अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महाराज म्हणतात की हे संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण हे असंच चालू राहतं. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून माणसाने प्रवास केला आधीच, आणि शेवटची योनी म्हणजे मानव योनी. आणि मानवी योनीतलाही हा आपला पहिला जन्म नाही, याच्या आधी आपण अनंत जन्म घेतले. ते का घ्यावे लागले? इतर योनींमध्ये, प्राण्यांच्या योनीमध्ये आपण मागे बघितलं की प्राणी स्वभाव धर्म म्हणून हत्या करतात जगण्यासाठी. एखादा वाघ जेव्हा एखाद्या हरणाच्या मागे पळत असतो तो जीवाच्या आकांक्षाने पळत असतो की हे हरिण मला मिळालं नाही तर मला उपाशी मरायचं. हरिण एवढ्यासाठी पळत असतं की मी वाघाच्या तावडीत सापडलं तर माझा जीवन संपलं. जीवो जीवस्य जीवनम हा तिथे भाग आहे. सायन्स असं म्हणतं की जेव्हा तो वाघ धावत असतो मागे तेव्हा त्याची पूर्ण मेटॅबॉलिझम जी आहे ती त्या धावण्याच्या क्रियेसाठी वापरली जात असते. एका लिमिटच्या बाहेर तो धावू शकत नाही. त्याने जर ती लिमिट ओलांडली तर त्या क्षणी त्याचा मृत्यू होऊ शकतो, असं सायन्स म्हणतं. आणि त्या प्राण्याला ते माहिती असतं बरं का. म्हणून बऱ्याचदा आपण असं वाईल्ड लाईफ व्हिडिओ बघताना आता अगदी त्या हरणापर्यंत पोचलाय तो चित्ता, पण तो थांबला अचानक. अरे थोडा धावला असताच तर मिळालं असते हरिण, कारण ते हरिण पण दमलंय आता, असं आपण मनातल्या मनात म्हणत असतो. पण त्या चित्त्याला बरोबर आत्म्यांना माहीत असतं की आता आणखीन एक स्टेप आणि माझा इथेच मृत्यू होणार. तो एका दिवशी एवढा धावल्यामुळे पुढचे काही दिवस त्याला धावायचं नसतं, त्यांनी धावायचं नाही हे ठरलेलं आहे, नाहीतर तो मरणार. मग उपासमारीने मारायचं का ह्याने मारायचं? तर तो विचार करतो की न धावता मला काय मिळेल ते मी बघतो. मग एखादं छोटं जनावर तिथून आजूबाजूने गेलं आणि सहज जास्त न धावता मिळालं तो खातो आणि तात्पुरती आपली भूक भागवतो आणि काही दिवसांनी परत तयार होतो. तर हे सगळं निसर्गचक्र आहे, ह्याच्यामध्ये कोणी लुडबुड नाही करू शकत, हे असंच चालणार आहे. माणूस असा वागतो का? माणसाचा स्वतःचा स्वार्थ जरी साधला गेला तरी माणूस दुसऱ्याला त्रास देत राहतो. आणि ह्याने काय साधतं त्याला? काही साधत नाही तसं म्हटलं तर, कारण तो जन्म मृत्यूच्या चक्रात अडकून बसतो.
आधी आपण बघितलं तसं पन्नास नवीन कर्म लावली, आधी शंभर होती ती आता दीडशे झाली, परत जन्म घ्यायचा, परत विसरायचं. हे विसरणं असं का होतं? तुम्ही तर बघा, आपण जेव्हा कॉलेजला होतो, शाळेत होतो, त्यावेळेला आपण परीक्षा हॉलमध्ये शिरेपर्यंत अभ्यास करत होतो. मग नंतर आपल्याला सांगितलं जातं आता तुमची पुस्तकं बाजूला ठेवा आणि हॉलमध्ये शिरा, किंवा हॉलमध्ये शिरल्यानंतर आपण बाजूला ठेवतो, जे काय. मग आपण जेव्हा परीक्षा देण्यासाठी प्रश्नपत्रिका समोर येते तेव्हा बऱ्याचदा, मी अतिहुशार लोकांचं सांगत नाही, बाकीच्यांचं सांगतो, त्यांना ब्लँक झाल्याचा अनुभव येतो पूर्णपणे. आधी केलेला अभ्यास विसरला जातो. अगदी आधीच्या पाच मिनिटापर्यंत वाचत असलेल्या पुस्तकातला भागसुद्धा विसरायला होतो. प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर मानसिक किंवा आणखीन काही प्रेशर्स येतात, त्याने काही काळ माणूस पूर्ण ब्लँक होतो. तर ती तशीच प्रोसेस आहे जन्ममृत्यूची, बरं का. म्हणजे तो जन्म घ्यायच्या आधी तो जीवात्मा ते सगळं वाचत असतो की ही एवढी एवढी प्रारब्ध कर्म भे फेडायचे, त्यासाठी मला अशा अशा कुटुंबात जन्म घ्यायचा आहे, तिथे माझे वडील असे असले पाहिजेत, आई अशी असली पाहिजे, भावंड अशी असली पाहिजेत. एखाद्याची जर प्रचंड वाईट कर्म आहेत तर तो अतिशय सुखवस्तू अशा कुटुंबात जन्म घेईल का? त्याला काही लॉजिक नाही आहे, नाही का? एखाद्याने दुसऱ्याच्या आयुष्यात फक्त दुःख आणि दुःखच दिलं असेल आधीच्या जन्मामध्ये, तर तो आत्ता एका राजाच्या पोटी किंवा अत्यंत श्रीमंत व्यक्तीच्या पोटी जन्माला आला आहे आणि सगळी सुखं त्याच्यासमोर हात जोडून उभी आहे, तर ह्याला काही लॉजिकच नाही आहे. देवावरचा नाही, आपला नैसर्गिक बॅलन्सवरचाच विश्वास उडून जाईल. त्याने जे काही मागच्या जन्मात केले ते फेडण्यासाठी त्याला तशा प्रकारच्या परिस्थितीतच जन्म द्या घ्यावा लागेल. आणि हे निसर्ग काही करत नाही, निसर्ग साक्षी आहे फक्त त्याला. आपण ईश्वर साक्षी म्हणतो, तो साक्षी आहे. साक्षी म्हणजे बघा, ते लॉंग टेनिस खेळतात ना, त्याच्यामुळे तो वरती बसलेला असतो. आपण विम्बल्डनमध्ये बघतो, वरती रेफरी जो बसलेला असतो तो फक्त advantage to lender, game to lender एवढंच म्हणत असतो. तसाच तो निसर्ग म्हणा किंवा ईश्वर आहे, तो त्याच्यात काही लुडबुड करत नाही. हा जीवात्माच सांगतो की ही प्रारब्ध कर्म फेडण्यासाठी मला अशा अशा कुटुंबात जन्म दे, मला हालाकीच्या कुटुंबात जन्म दे, मला जिथे माझा बाप मला लहानपणापासून बदडतोय असं मला जन्म दे. माझ्या खूप काही आशा आकांक्षा असतील पण घरातले लोक त्याला विरोधच करतील, आई लहानपणी गेलेली असेल अशाच परिस्थितीत मला जन्म दे, तरच मला कळेल की दुःख काय असतं. एखाद्या जन्मात अनाथ म्हणून जन्माला येण्यासारखं आधीच्या जन्मातलं मोठं पाप असू शकत नाही.
त्या काय वेदना असतात ते त्याच्यातनं गेलेलीच व्यक्ती तुम्हाला सांगू शकेल. जन्मदात्री सोडून जाणं किंवा जन्मदात्रीने त्याग करणं, असं आपण केसेस ऐकत असतो की लहान मूल मूल जन्माला घातलं आणि त्या आईने अनौरस असल्याने कचऱ्यात टाकून दिलं किंवा एक्स वाय झेड. श्री स्वामी समर्थ. अशा गोष्टी बोलणं सुद्धा पाप असतं, पण तरी सांगणं हे महत्त्वाचं असल्याने सांगतोय. हे असे जे जन्म होतात, सातत्याने त्रास, सातत्याने त्रास, काहीच चांगलं होत नाहीये, तर त्याच्या मागे आपली गतजन्मेची कर्म कारणीभूत असतात. मग त्या जीवात्म्याकडनं काय अपेक्षित असतं निसर्गाला, तर तू अन्यायाविरुद्ध लढ, परंतु दुसऱ्याला त्रास देऊन नाही. माझंच काहीतरी गतजन्मीचं कर्म वाईट आहे म्हणून माझ्यावर ही प्राप्त परिस्थिती, मी प्राप्त परिस्थितीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न हंड्रेड पर्सेंट करायला पाहिजे. मी जर तो प्रयत्न केला नाही तर मला आणखीन एक वाईट कर्म लागतं, हेही लक्षात घ्या. ही प्र-, परिस्थिती मी स्वीकारतो आणि त्याच्या विरुद्ध मी काहीतरी करतो आणि मग मी यशस्वी होईन. मी आणखीन चार लोकांना मदत करीन, त्यांनाही त्या परिस्थितीतून बाहेर पडायला मदत करीन, मी शिकीन, त्यांना शिकवीन, माझं आयुष्य चांगलं करीन, त्यांच्या आयुष्यालाही आधार देईन, आकार देईन आणि मग मी हा देह ठेवीन. तर मग आपण आधी बघितलेले जे उदाहरण आहे की पन्नास प्रारब्ध भोगायला आणली होती, त्यातली त्याने जवळपास तीस चाळीस कर्म तर भोग भोगून संपवल्यामुळे त्याच्याकडे बॅलन्स त्याच्यातला दहा राहिला होता. त्यांनी अनंत चांगली कर्म केली, तीही ॲड झाली. ते काय आहे ते मी नंतर कधीतरी सांगेन. ती चांगली कर्मांचं ती सुद्धा का टाळायची हे थोडा अध्यात्मातला विषय असल्यामुळे आपण आत्ता बघू शकत नाही आहे. तरी ही अशी सायकल सारखी चालू राहते. मानवी जन्मामध्ये वेगळं काय आहे तर जन्ममरणापासूनही सुटावे आणि त्या जगदीश्वरा भेटावे ही आपली एकमेव भूमिका असायला पाहिजे. पण ही कर्म करत गेल्यामुळे आपण वारंवार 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 जन्म घेत राहतो. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम हे होतच राहतं. ह्या चक्रातून आपली सुटका काही होत नाही. ह्या अनुषंगाने बघितलं तर संचित प्रारब्ध आणि क्रियमाण तुम्हाला कसं गुंतवून टाकतं ते तुम्हाला थोडंफार लक्षात आलं असेल. याच्या पुढे आपण आणखीन थोडं विस्ताराने बघू. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.